नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे रामायणातील युद्धकांडावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, वानरसेनेसाठी समुद्रात पूल कोणी तयार केला? मित्रांनो, लंकेला जाण्यासाठी रामाने समुद्राला मार्ग देण्याची विनंती केली, पण समुद्राने काही ऐकले नाही. तेव्हा रामाने त्याच्या बाणांनी संपूर्ण समुद्र नष्ट करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे समुद्रदेव प्रकट झाले आणि रामाकडे दयेची याचना केली. समुद्रदेवाने रामाला सांगितले की रामाच्या वानरसेनेत नल आणि नील हे दोन भाऊ आहेत आणि त्यांना विश्वकर्माचे वरदान आहे. त्यांनी पाण्यात टाकलेला कोणताही दगड पाण्यात तरंगतो. याच नल आणि नील या वानरांनी मग समुद्रात पूल बांधला. यालाच रामसेतू असे म्हणतात. समुद्रात पूल बांधताना छोटीशी मदत कोणी केली? मित्रांनो, वानरसेनेतील वानर आणि अस्वल पूल बांधण्यासाठी प्रचंड मोठी झाडे आणि मोठमोठे दगड आणत होते. तेव्हा एक खारुताई तिच्या इवल्याशा हातांनी वाळू भरून आणत होती. सगळे वानर तिला हसले, पण रामाने मात्र खारुताई वाळू आणून दगडातील अंतर भरत आहे असे म्हणून तिचे कौतुक केले आणि तिची पाठ थोपटली. युद्ध सुरू करण्यापूर्वी रामाने त्याचा दूत म्हणून रावणाकडे कोणाला पाठवले? मित्रांनो, युद्ध सुरू करण्यापूर्वी रामाच्या आज्ञेवरून अंगद रावणाकडे दूत म्हणून गेला. त्याने रावणास रामाचा निरोप सांगितला आणि म्हटले, हे रावणा, तू सीतेला ताबडतोब श्रीरामाच्या स्वाधीन कर, अन्यथा तुझा वध केला जाईल. हे ऐकून रावण संतप्त झाला. त्याने अंगदाचा सल्ला धुडकावला आणि युद्धाची तयारी केली. रामाची बाजू घेणारा रावणाचा भाऊ कोण होता?
मित्रांनो, रामाच्या बाजूला येणाऱ्या रावणाच्या धाकट्या भावाचे नाव विभीषण होते. त्याने रावणाच्या अधर्माच्या विरोधात रामाची बाजू घेतली आणि त्याला मदत केली. विभीषण हा आठ चिरंजीवांपैकी एक समजला जातो. रावणाची पत्नी कोण होती? मित्रांनो, रावणाची पत्नी मंदोदरी होती. ही मंदोदरी राक्षसराज मयासूर आणि अप्सरा हेमा यांची कन्या होती. रावणाची पत्नी मंदोदरी ही एक सुंदर, धार्मिक आणि नीतिमान स्त्री होती. पतीच्या चुका असूनही मंदोदरी त्याच्यावर प्रेम करत होती आणि त्याला धार्मिकतेच्या मार्गावर जाण्याचा सल्ला देत होती. राम लक्ष्मणावर इंद्रजिताने कोणते अस्त्र वापरले? मित्रांनो, इंद्रालाही पराभूत केलेला इंद्रजित म्हणजेच मेघनाथ हा रावणाचा पुत्र होता. तो अतिशय पराक्रमी होता. राम आणि लक्ष्मण यांच्यावर इंद्रजिताने युद्धात नाग अस्त्राचा वापर केला. त्यामुळे राम लक्ष्मण बंधित झाले. पण गरुडाचे दर्शन होताच ते त्यातून मुक्त झाले. त्यानंतर दोन्ही भावांनी राक्षसी सैन्याला बाणांनी मारण्यास सुरुवात केली. रामाचा पराक्रम पाहून भयभीत झालेल्या रावणाने कोणाला झोपेतून उठवले? मित्रांनो, रामाचा पराक्रम पाहून भयभीत झालेल्या रावणाला मग कुंभकर्णाची आठवण आली. परंतु कुंभकर्ण तर गाढ निद्रेत होता. रावणाने त्याच्या राक्षसांना कुंभकर्णास उठवण्यास पाठवले. टाळ्या वाजवत, ढोल वाजवत, सिंहासारखे गर्जना करत राक्षसांनी कुंभकर्णाला उठवले. आपल्या भावाला पाहून रावणाला खूप आनंद झाला. त्याने कुंभकर्णाला म्हटले, माझा रक्षण करता हो आणि विलंब न करता राम आणि त्याच्या अनुयायांना चिरडून टाक. सुरुवातीला कुंभकर्णाने रावणास सीतेचे अपहरण करायला नको होते असे म्हटले, पण रावणास मदत करायला तो तयार झाला. त्याने युद्धात वानरसेनेची अपरिमित हानी केली, परंतु श्रीरामाच्या बाणाने शेवटी त्याचा वध केला. लक्ष्मणासाठी संजीवनी औषधी आणण्यासाठी हनुमानाने कोणता पर्वत उचलून आणला?
मित्रांनो, रावणाचा पुत्र मेघनाद म्हणजेच इंद्रजीत याला अदृश्य होऊन लढण्याचे वरदान होते. त्याच्या एका अस्त्राने लक्ष्मण मूर्छित होऊन पडला. तेव्हा लक्ष्मणाच्या उपचारासाठी संजीवनी औषधी आणणे आवश्यक होते. त्यासाठी हनुमानाने उत्तराखंडमधील द्रोणागिरी पर्वतावरची संजीवनी औषधी आणण्यासाठी झेप घेतली. पण तेथे पोचल्यावर पर्वतावर हवी ती वनस्पती त्याला ओळखताच आली नाही. त्यामुळे हनुमानाने संपूर्ण द्रोणागिरी पर्वतच उचलून लंकेला आणला. संजीवनीमुळे लक्ष्मण लगेच बरा झाला आणि नंतर त्याने मेघनादाचा वध केला. युद्धातील विजयासाठी इंद्रजीत कोणत्या देवीच्या मंदिरात यज्ञ करत होता? मित्रांनो, युद्धातील विजयासाठी इंद्रजीत निकुंभला देवीच्या मंदिरात यज्ञ करत होता. इंद्रजिताला असे वरदान प्राप्त होते की जर त्याने निकुंभला देवीचा यज्ञ पूर्ण केला तर तो युद्धात अजिंक्य होईल. परंतु लक्ष्मणाने तो यज्ञ पूर्ण होण्याआधीच त्याचा वध केला. रामाने रावणावर अंतिम बाण कोठे मारला? मित्रांनो, राम आणि रावणामध्ये घनघोर युद्ध झाले. रामाने रावणाचे शिर उडवले की पुन्हा दुसरे शिर येत असे आणि रावण मरतच नसे. शेवटी विभीषणाने रामाला सांगितले की रावणाचा जीव त्याच्या नाभीत आहे. त्यानंतर रामाने अंतिम बाण रावणाच्या नाभीमध्ये मारला आणि रावणाचा मृत्यू झाला. रामाने लंकेचा राजा म्हणून कोणाची निवड केली? मित्रांनो, रावणाच्या मृत्यूने सत्य आणि असत्य यांच्यातील युद्धाचा अंत झाला. दैवी गुणांनी आसुरी गुणांवर विजय मिळवला आणि धर्माने अधर्मावर विजय मिळवला. रावणाचा वध केल्यानंतर रामाने विभीषणाला लंकेचा नवा राजा म्हणून घोषित केले आणि त्याचा राज्याभिषेक केला. युद्धानंतर सीतेने काय केले?
मित्रांनो, रावण वधानंतर रामाने सीतेला परत स्वीकारण्यापूर्वी तिला अग्निपरीक्षा द्यायला लावली, कारण अयोध्येची होणारी राणी म्हणून तिचे पावित्र्य सिद्ध होणे आवश्यक होते. तेव्हा आपल्या पावित्र्याची साक्ष देण्याकरता सीतेने अग्नीत उडी घेतली, पण अग्निदेव तिला सुखरूप बाहेर घेऊन आले आणि श्रीरामाने सीतेचा स्वीकार केला. युद्धकांडात शेवटी कशाचा विजय झाला? मित्रांनो, युद्धकांडात सत्य आणि धर्माच्या लढाईचे महत्त्व अधोरेखित केले आहे. राम सत्याचे आणि धर्माचे पालन करतो आणि अधर्माचा पराभव करतो, तर रावण अधर्माचे पालन करतो आणि मग त्याचा पराभव होतो. शेवटी सत्य आणि धर्माचा विजय होतो. मित्रांनो, रामायणातील युद्धकांडावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.